नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुणे महानगरपालिकेच्या अंतर्गत वर्ग एक आणि वर्ग तीन संवर्गातील तीनशे वीस रिक्त पदासाठी भरती प्रक्रियेची जाहिरात आलेली आहे. यापूर्वी आपण तीन व्हिडिओ अपलोड केले तर त्यामध्ये तुम्हाला प्रत्येक कास्ट कॅटेगरीनुसार किती वॅकन्सी येतं, कोणत्या पदासाठी ही भरती प्रक्रिया असणार आहे, शैक्षणिक क्वालिफिकेशन काय असणार आहे, त्यानंतर सर्वात महत्त्वाचा अभ्यासक्रम काय असणार आहे, यावर आपण तीन व्हिडिओ अपलोड केले, ते तुम्ही तिन्ही व्हिडिओ पाहू शकता. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहूया की पुणे महानगरपालिकेच्या अंतर्गत जे तीन तीनशे वीस पदासाठी भरती प्रक्रियेची जाहिरात आलेली आहे, त्या भरती प्रक्रियेसाठी तुम्ही अचूकपणे कशा पद्धतीने ऑनलाईन पद्धतीने फॉर्म फिलअप करणार याची ए टू झेड प्रोसेस आपण लाईव्हमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर काही अडचण येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. सर्वप्रथम मित्रांनो, P M C dot G O V dot in या वेबसाईटवर, या वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून अशा प्रकारे या ठिकाणी होम पेज ओपन करू शकता. या ठिकाणी सर्वप्रथम पहा, पदभरती दोन हजार तेवीस जाहिरात या ऑप्शन तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर एक जाहिरात ओपन होईल. जर तुम्ही अजूनपर्यंत जाहिरात पाहिली नसेल तर तुम्ही जाहिरात डाउनलोड करा आणि सविस्तर जाहिरात पहा. ही जाहिरात आपल्या टेलिग्राम चॅनलला सुद्धा आहे. टेलिग्राम चॅनल जर जॉईन केली नसेल तर टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करू शकता. त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला अशा प्रकारचे अपडेट येतात. या ठिकाणी पहा, जाहीर प्रकटन आहे पुणे महानगरपालिकेच्या अंतर्गत. आता मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता की ऑनलाईन पद्धतीने अर्ज केव्हापासून सुरू झालेत, तर आठ मार्च दोन हजार तेवीस पासून सुरू झालेले आहेत. तर शेवटची तारीख आहे अठ्ठावीस मार्च दोन हजार तेवीस. या कालावधीमध्ये तुम्ही ऑनलाईन पद्धतीने फॉर्म फिलअप करू शकता. जर डेट पोस्टपोन, या ठिकाणी पहा मित्रांनो, ऑनलाईन अर्ज भरा या ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. काळजीपूर्वक पहा, काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. अशा प्रकारे तुम्हाला नवीन एक पेज ओपन होईल. मित्रांनो, ही जी भरती आहे ती I B P S पॅटर्ननुसार किंवा I B P S company online पद्धतीने तुमची घेणार आहे. या ठिकाणी पहा, आठ तीन दोन हजार तेवीस ते अठ्ठावीस तीन दोन हजार तेवीस शेवटची तारीख असणार आहे. जर तुम्ही यापूर्वी या पोर्टलवर जर रजिस्ट्रेशन केलं असेल तर या ठिकाणी तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाका, तुमचा पासवर्ड टाका, या ठिकाणी कॅप्चा कोड टाका आणि सबमिट या ऑप्शन तुम्ही क्लिक करा. जर तुम्ही नवीनच असाल, रजिस्ट्रेशन आतापर्यंत केलं नसेल तर क्लिक फॉर न्यू रजिस्ट्रेशन या ऑप्शन तुम्ही क्लिक करून घ्या. या ऑप्शन तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे बेसिक इन्फॉर्मेशन भरावा लागेल आणि तुमचं रजिस्ट्रेशन कन्फर्म करावं लागेल. आता मित्रांनो, हा जो फॉर्म आहे तो आपण एकूण पाच स्टेजमध्ये हा पूर्ण फॉर्म भरणार आहे. काळजीपूर्वक पहा. बेसिक इन्फॉर्मेशन पहिली स्टेज आहे. दुसरी स्टेज आहे तुम्हाला तुमची फोटो अँड सिग्नेचर अपलोड करणं गरजेचं आहे. त्यानंतर तिसरी स्टेज आहे तुम्हाला अदर डिटेल्स, जे काही तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन असेल, एक्सपिरियन्स डिटेल्स असेल, ते तुम्हाला माहिती या ठिकाणी डिटेल्समध्ये भरावा लागेल. त्यानंतर तुमचा पूर्ण फॉर्म तुम्हाला प्रिव्ह्यूमध्ये पाहता येणार आहे. मित्रांनो, काळजीपूर्वक तुम्ही जो फॉर्म प्रिव्ह्यूमध्ये पाहिलाय परत एकदा रीड करणं गरजेचं आहे. जर काही करेक्शन असेल तर तुम्ही करू शकता, अन्यथा एकदा तुम्ही पेमेंट केलं की तुम्हाला करेक्शन करता येणार नाही. त्यामुळे या ठिकाणी शेवटची स्टेज असणार आहे तुमची पेमेंटची. आता या ठिकाणी बेसिक इन्फॉर्मेशनची माहिती फिल करत असताना काळजीपूर्वक पहा. या ठिकाणी तुमचं फर्स्ट नेम म्हणजे स्वतःचं नाव टाकायचं आहे. जसं दहावीच्या सर्टिफिकेट तुमचं स्वतःचं नाव आहे तशा प्रकारे नाव एंटर करा. त्यानंतर त्यानंतर तुमचं नाव कन्फर्म करा. त्यानंतर वडिलाचे नाव या ठिकाणी एंटर करा. त्यानंतर तुमच्या वडिलाचं नाव परत एकदा एंटर करा. कारण का की हे जे रजिस्ट्रेशनचं करत असताना बेसिक इन्फॉर्मेशन तुम्ही फिल करताय तर ते स्पेलिंग तुमचं या ठिकाणी तुमच्या दहावीच्या सर्टिफिकेटवर असणं गरजेचं आहे. त्यानंतर तुमचं आडनाव एंटर करा. त्यानंतर आडनाव या ठिकाणी कन्फर्म करा. त्यानंतर तुमचं या ठिकाणी पूर्ण नाव दिसेल. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर टाका. त्यानंतर मोबाईल नंबर या ठिकाणी या ठिकाणी परत एकदा कन्फर्म करा. त्यानंतर या ठिकाणी तुमचा ईमेल I D जो आहे तो ईमेल I D टाका. त्यानंतर जो तुमचं ईमेल I डीचं डोमेन नेम आहे ते डोमेन नेम या ठिकाणी सिलेक्ट करा. जीमेल डॉट कॉम असेल तर जीमेल डॉट कॉम सर्च करा किंवा अदर कोणतं जे डोमेन नेम असेल तशा प्रकारे तुम्ही सर्च करणं गरजेचं आहे. त्यानंतर तुमचा ईमेल I D या ठिकाणी पूर्ण कन्फर्म टाका. या ठिकाणी डोमेन नेम तुम्ही सिलेक्ट केले पण या ठिकाणी ईमेल I डीचं डोमेन नेम सुद्धा या ठिकाणी तुम्हाला एंटर करणं गरजेचं आहे. या ठिकाणी कॅप्चा कोड दिलाय तो कॅप्चा कोड एंटर करा. त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट या ऑप्शन तुम्ही क्लिक करा. सेव्ह होईल. ओके या ऑप्शन तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमचं या ठिकाणी बेसिक इन्फॉर्मेशन जे आहे ते या ठिकाणी सेव्ह होईल. या ठिकाणी तुमचा ॲप्लिकेशन नंबर दिसेल. तुम्हाला या ठिकाणी पासवर्ड सुद्धा सेव्ह होईल. तुमच्या मोबाईल नंबरला तुमच्या ईमेल I D सुद्धा पासवर्ड आलेला असेल. आता या ठिकाणी पहा मित्रांनो, तुम्हाला फोटो अँड सिग्नेचर अपलोड करणं गरजेचं आहे. या ठिकाणी फोटो अँड सिग्नेचर अपलोड करत असताना काही महत्त्वपूर्ण गाईडलाईन्स दिले तर त्या गाईडलाईन सुद्धा तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. म्हणजे तुम्हाला फोटो किती एम बीची अपलोड करायचा आहे, सिग्नेचर किती एम बीची अपलोड करायचं आहे. त्या ठिकाणी पहा तुमची जी काही फोटो असेल ती फोटो तुम्हाला या ठिकाणी पहा वीस ते पन्नास के बीच्या दरम्यान तुम्हाला अपलोड करणं गरजेचं आहे. पन्नास के बीपेक्षा जास्त असणं गरजेचं नाही. त्यानंतर या ठिकाणी पहा तुमची जे काही सिग्नेचर असेल ते दहा ते वीस के बीच्या दरम्यान असणं गरजेचं आहे. त्यानंतर या ठिकाणी पहा जर तुम्हाला कागदपत्र अपलोड करायचे असेल तर ते कागदपत्र सर्व तुमचे जे काही ओरिजिनल कागदपत्र आहे ते तुम्हाला या ठिकाणी अपलोड करणं गरजेचं आहे. झेरॉक्स कोणतेही कागदपत्र तुम्ही या ठिकाणी अपलोड करू नका. त्यानंतर परीक्षा शुल्क तुम्हाला खुल्या प्रवर्गासाठी हजार रुपये असेल आणि मागासवर्गीय प्रवर्गासाठी नऊशे रुपयाचे या ठिकाणी तुम्हाला पेमेंट करणं गरजेचं आहे. इतर काही महत्त्वपूर्ण सूचना आहेत या सर्व सूचना तुम्ही काळजीपूर्वक वाचा. आता या ठिकाणी पहा चूज फाईल या ऑप्शन तुम्ही क्लिक करून तुमची फोटो या ठिकाणी अपलोड करू शकता. अशा प्रकारे मित्रांनो या ठिकाणी तुमची फोटो या ठिकाणी अपलोड होईल. त्यानंतर या ठिकाणी I confirm that या चेकबॉक्सवर तुम्ही क्लिक करा. त्यानंतर सिग्नेचर फाईल या ऑप्शन तुम्ही क्लिक करा. या ठिकाणी तुमची जी सिग्नेचर तुमच्या लॅपटॉपमध्ये असेल, पीसीमध्ये असेल तशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी सिग्नेचर अशा प्रकारे मित्रांनो या ठिकाणी तुमची सिग्नेचर या ठिकाणी सिलेक्ट होईल. या ठिकाणी I confirm that या ऑप्शन तुम्ही क्लिक करा. त्यानंतर नेक्स्ट या ऑप्शन तुम्ही क्लिक करा. अशा प्रकारे तुमची फोटो अँड सिग्नेचर या ठिकाणी कन्फर्म होईल. आता मित्रांनो या ठिकाणी पहा तुम्हाला बेसिक डिटेल्स भरायचं आहे. या ठिकाणी तुमचं विभाग निवडायचा आहे. आता या ठिकाणी सिलेक्ट या ऑप्शन तुम्ही क्लिक करा. सिलेक्ट या ऑप्शनवर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्ही कोणत्या विभागाच्या अंतर्गत हा फॉर्म फिलअप करत आहे तशा प्रकारे तुम्हाला या ठिकाणी माहिती देणं गरजेचं आहे. या ठिकाणी पहा आरोग्य सेवा श्रेणी वन, आरोग्य सेवा श्रेणी दोन नंबर म्हणजे क्लास टू असेल, त्यानंतर उद्यान श्रेणी क्लास टू असेल, त्यानंतर आरोग्य सेवा श्रेणी क्लास थ्री असेल. तुम्ही कोणत्या श्रेणीमध्ये हा फॉर्म फिलअप करत आहे ते तशा प्रकारे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. तुम्ही जाहिरात सविस्तर पहा आणि जाहिरातीमध्ये तशा प्रकारे तुम्ही जाहिरात पाहिल्यानंतर तुम्ही कोणत्या पोस्टसाठी अप्लाय करणार ती सर्व माहिती या ठिकाणी पहा. आता या ठिकाणी पहा, हेल्थ सर्व्हिस क्लास थ्री या पोस्टसाठी मी या ठिकाणी अप्लाय करणार आहे. अशा प्रकारे सिलेक्ट केले. त्यानंतर डेजिग्नेशन आहे, तुम्ही कोणत्या डेजिग्नेशनसाठी हा फॉर्म भरत आहे. मिश्र औषध निर्माता म्हणजे फार्मासिस्टसाठी अर्ज करत आहेत की आरोग्य निरीक्षकासाठी अर्ज करत आहेत किंवा वरिष्ठ आरोग्य निरीक्षकासाठी अर्ज करत आहेत, अशा प्रकारे तुम्हाला डेजिग्नेशन निवडणं गरजेचं आहे. तर मी या ठिकाणी पहा सॅनिटरी इन्स्पेक्टर आरोग्य निरीक्षक यासाठी अर्ज करणार आहे. या ठिकाणी पहा सॅनिटरी इन्स्पेक्टरसाठी मी अर्ज केला आहे. त्यानंतर तुमची जी काही कास्ट कॅटेगरी असेल, एस सी असेल, एस टी असेल, व्ही जे असेल, एन टी सी असेल, एन टी बी असेल, ती कास्ट कॅटेगरीवर या ठिकाणी तुम्ही सिलेक्ट करा. त्यानंतर या ठिकाणी खाली स्क्रोल करा. खाली स्क्रोल केल्यानंतर कोणत्या प्रवर्गातून तुम्ही अर्ज करत आहात या ठिकाणी पहा तुमची कास्ट कॅटेगरी आणि तुम्ही कोणत्या प्रवर्गातून अर्ज करता. जर फॉर एक्झाम्पल मध्ये मी या ठिकाणी माझी कास्ट कॅटेगरी एस सी असेल तर मला जर ओपनमधून अर्ज करायचा असेल तर मी ओपनवर क्लिक करेन, अन्यथा जर कास्टमधूनच अर्ज करायचा असेल तर या ठिकाणी मी कास्टवरच क्लिक करणार. अशा प्रकारे या ठिकाणी तुम्ही ज्या कास्ट कॅटेगरीमधून बिलॉंग करताय त्याच कास्ट कॅटेगरीचं या ठिकाणी सिलेक्ट करणं गरजेचं आहे. त्यानंतर या ठिकाणी पहा जर तुम्ही दिव्यांग असाल तर येस या ऑप्शन तुम्ही क्लिक करा आणि तुमचा जो अपंगाचा प्रकार आहे A B C D E तो या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करणं गरजेचं आहे. या ठिकाणी अपंगाचा प्रकार जर तुम्ही सिलेक्ट केलं तर या ठिकाणी पहा तुमचा अपंगत्वाचा प्रकार तुम्हाला सिलेक्ट करणं गरजेचं आहे. ब्लाइंड असेल, लोअर व्हिजन असेल, या ठिकाणी तुम्ही तशा प्रकारे प्रकार प्रवर्ग सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी ऑप्शन येतील. या ठिकाणी पहा मी डी सिलेक्ट केले तर या ठिकाणी पहा कशा प्रकारे एम एस एल डी त्यानंतर एम आय अशा प्रकारे तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करणं गरजेचं आहे. जर अपंग नसेल तर या ठिकाणी नो या ऑप्शन तुम्ही क्लिक करा. आता त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी पहा काळजीपूर्वक माहिती भरणं गरजेचं आहे. आपणास परीक्षा दरम्यान भरपाईची वेळेची आवश्यकता आहे का? जर अपंग असेल तर या ठिकाणी तुम्हाला येस येईल, अन्यथा नसेल तर नो येईल, या ठिकाणी तुम्हाला क्लिक करणं गरजेचं नाही. त्यानंतर आपण मेंदूचा पक्षघात या आजाराने त्रस्त आहेत का? असल्यास तुमच्या लेखनाच्या गतीवर परिणाम झालेला आहे का? असेल तर येस, नसेल तर नो या ऑप्शन तुम्ही क्लिक करू शकता. त्यानंतर या ठिकाणी पहा हे जे ऑप्शन आहे असल्यास आपल्या परीक्षेच्या दरम्यान वेळेची भरपाई आहे का? जर येस असेल तर या ठिकाणी तुम्हाला येस नो करणं गरजेचं आहे. या ठिकाणी पहा मित्रांनो दुसरा पॉईंट आहे की आपण आपला लेखनासाठी वापरत असलेला हात दुखावलेला बाधित आहे का? जर तुमच्या हाताला जर काही झाला असेल तर तुम्ही येस अशा प्रकारे ऑप्शन करू शकता, नसेल तर नो या ऑप्शन तुम्ही क्लिक करा. जर येस या ऑप्शन तुम्ही क्लिक केलं तर या ठिकाणी जे दुसरे दोन ऑप्शन आहेत त्या दोन ऑप्शनवर तुम्हाला लेखनिकाची मदत आहे का, येस नो या ऑप्शन तुम्हाला क्लिक करणं गरजेचं आहे. त्यानंतर या ठिकाणी पहा आपण सद्यस्थितीत पुणे महानगरपालिकेचे कर्मचारी आहेत का? जर असेल तर येस या ऑप्शन तुम्ही क्लिक करा, नसेल तर नो या ऑप्शन तुम्ही क्लिक करा. त्यानंतर आपल्याकडे उत्पन्न व प्रगत गटात मोडत असल्याबाबतचे प्रमाणपत्र आहे का? म्हणजे तुमच्याकडे या ठिकाणी नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट असेल तर येस, नसेल तर नो. एस सी कास्ट कॅटेगरीसाठी नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट लागत नाही त्या ठिकाणी, आणि त्यामुळे या ठिकाणी हे ऑप्शन आलेलं नाही. त्यानंतर या ठिकाणी पहा, वेदर प्रोसेसिंग कास्ट सर्टिफिकेट, तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट आहे का, तर असेल तर येस, नसेल तर या ठिकाणी तुम्हाला ओपन कॅटेगरीमधून हा अर्ज करणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी पहा, येस या ऑप्शन तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमचं जे कास्ट सर्टिफिकेटची डेट आहे ती डेट तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करणं गरजेचं आहे. म्हणजे तुमचं कास्ट सर्टिफिकेट केव्हा काढलेलं आहे तशा प्रकारे तुम्हाला ही माहिती फिलअप करणं गरजेचं आहे. अशा प्रकारे तुम्ही ही सर्व माहिती फिलअप करा. त्यानंतर या ठिकाणी जो तुमचा कास्ट सर्टिफिकेटवरचा नंबर आहे तो नंबर या ठिकाणी ॲज it is तुम्हाला टाकणं गरजेचं आहे. त्यानंतर मित्रांनो, जे उमेदवार ईडब्ल्यू एस सर्टिफिकेटमधून या ठिकाणी अप्लाय करतात तशा प्रकारे त्यांना येस नो ऑप्शन करणं गरजेचं आहे. जे कास्ट कॅटेगरीमधून अर्ज करतात त्यांनी येस नो या ऑप्शन तुम्ही क्लिक करा. ज्याच्याकडे ईडब्ल्यू एस प्रमाणपत्र आहे त्यांनी येस नो करा. त्यानंतर या ठिकाणी तुमचं ईडब्ल्यू एस प्रमाणपत्राची डिटेल्स या ठिकाणी भरणं गरजेचं आहे. त्यानंतर या ठिकाणी पहा, कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट तुमच्याकडे आहे का, जर असेल तर येस या ऑप्शन क्लिक करा. त्यानंतर या ठिकाणी जी कास्ट व्हॅलिडिटीची तुमची डेट आहे ती डेट या ठिकाणी टाकणं गरजेचं आहे. ज्या तारखेला तुमचं कास्ट व्हॅलिडिटी निघालेली आहे ती तारीख टाका. त्यानंतर या ठिकाणी जो कास्ट व्हॅलिडिटीचा जो नंबर आहे तो नंबर या ठिकाणी तुम्हाला एंटर करणं गरजेचं आहे. कास्ट व्हॅलिडिटीचा जो नंबर असेल तो नंबर या ठिकाणी तुम्ही एंटर करा. अशा प्रकारे तुम्हाला ही कास्ट डिटेल्सची जी काही माहिती असेल ती सर्व माहिती या ठिकाणी भरणं गरजेचं आहे. त्यानंतर या ठिकाणी पहा, जर अर्जदार माजी सैनिक असेल तर येस या ऑप्शन तुम्ही क्लिक करा, नसेल तर नो या ऑप्शन तुम्ही क्लिक करू शकता. त्यानंतर अर्जदार जर दिव्यांग माजी सैनिक असेल तर येस, नसेल तर नो. त्यानंतर अर्जदार शासन सेवेतील कर्मचारी आहे का, असेल तर येस, नसेल तर नो. त्यानंतर अर्जदार महिला आरक्षणाचा अर्ज करत आहे का, असेल तर येस, नसेल तर नो. जे महिला उमेदवार अर्ज तीस टक्के महिला आरक्षणासंदर्भात करू इच्छितात त्यांनी येस या ऑप्शन क्लिक करा, अन्यथा तुमचा अर्ज ओपनच्या महिलामध्ये गृहीत धरला जाईल. तुम्हाला या ठिकाणी जनरल महिलामध्ये या ठिकाणी तुमचं मेरिट लागलं जाईल. जर तुम्हाला तीस टक्के आरक्षणाचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही येस या ऑप्शन तुम्ही क्लिक करू शकता, अन्यथा नो या ऑप्शन तुम्ही क्लिक करू शकता. त्यानंतर या ठिकाणी पहा, आपण खेळाडू आहेत का, येस असेल तर येस, नसेल तर नो या ऑप्शन तुम्ही क्लिक करा. त्यानंतर या ठिकाणी पहा, आपण प्रकल्पग्रस्त असेल तर येस, नसेल तर नो या ऑप्शन तुम्ही क्लिक करू शकता. त्यानंतर भूकंपग्रस्त आहेत का, असेल तर येस, नसेल तर नो. त्यानंतर महाराष्ट्राचा रहिवासी तुम्ही असेल तर येस या ऑप्शन तुम्ही क्लिक करा. त्यानंतर या ठिकाणी पहा, शासन निर्णय क्रमांक सत्तावीस दहा दोन हजार नऊ नुसार अर्जदार सरकारी कर्मचारी म्हणजे अंशकालीन कर्मचारी आहे का, असेल तर येस, नसेल तर नो या ऑप्शन तुम्ही क्लिक करू शकता. त्यानंतर धार्मिक अल्पसंख्याक आहेत का, येस, नसेल तर नो. त्यानंतर या ठिकाणी पहा, आपण आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांची पती पाल्य आहेत का, असेल तर येस, नसेल तर नो या ऑप्शन तुम्ही क्लिक करा. त्यानंतर या ठिकाणी पहा, तुमचा जो काही धर्म असेल तो धर्म या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करणं गरजेचं आहे. या ठिकाणी तुमचा जो धर्म असेल तो धर्म या ठिकाणी सिलेक्ट करा. त्यानंतर नॅशनॅलिटी तुमची इंडियन येईल. त्यानंतर तुमचं परीक्षा सेंटर तुम्हाला टाकणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, पुणे, औरंगाबाद, अमरावती, नागपूर, मुंबई, नवी मुंबई आणि ठाणे याच शहरापैकी तुमचं या ठिकाणी तुम्हाला परीक्षा केंद्र उपलब्ध आहेत. तुम्हाला औरंगाबाद पाहिजे असेल तर औरंगाबाद, पुणे असेल तर पुणे या ठिकाणी तुम्ही सिलेक्ट करू शकता. त्यानंतर मित्रांनो तुमची जी काही पर्सनल डिटेल्स असेल ती पर्सनल डिटेल्स या ठिकाणी भरणं गरजेचं आहे. ही माहिती काळजीपूर्वक भरा. या ठिकाणी पहा, डेट ऑफ बर्थ तुमची जन्मतारीख तुम्हाला सिलेक्ट करणं गरजेचं आहे. या ठिकाणी मंथ सिलेक्ट करा. त्यानंतर या ठिकाणी तुमचा जो इयर आहे तो इयर या ठिकाणी सिलेक्ट करणं गरजेचं आहे. त्यानंतर एज कंप्लीट या ठिकाणी तुमचं म्हणजे या तारखेला तुमचं एज तीस वर्ष या ठिकाणी कंप्लीट होतंय. त्यानंतर तुमचं लिंग या ठिकाणी सिलेक्ट करा. त्यानंतर या ठिकाणी जर तुम्ही जर जुळे भाऊ बहीण असेल तर तशा प्रकारे येस नो या ऑप्शन तुम्ही क्लिक करा. जर येस या ऑप्शन तुम्ही क्लिक केलं तर तुमच्या जुळ्या भावंडाचे नाव तुम्हाला या ठिकाणी टाकणं गरजेचं आहे. त्यानंतर असल्यास तुमचं या ठिकाणी लिंक सुद्धा सिलेक्ट करणं गरजेचं आहे, म्हणजे भाऊ आहे की बहीण आहे जुळा, तशा प्रकारे तुम्हाला लिंक सिलेक्ट करणं गरजेचं आहे. त्यानंतर तुमची वैवाहिक स्थिती टाकणं गरजेचं आहे, मॅरिड अनमॅरिड तशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी सिलेक्ट करू शकता. त्यानंतर या ठिकाणी तुमच्या वडिलाचं नाव एंटर करणं गरजेचं आहे. तुमच्या वडिलाचं नाव तुमच्या दहावीच्या सर्टिफिकेटवर जसं नाव आहे तशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी एंटर करणं अपेक्षित आहे. दहावीच्या सर्टिफिकेटवर जशी सर्ट नेम आहे तशा प्रकारे म्हणजे स्पेलिंग आहे तशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी एंटर करा. पूर्ण नाव टाकू शकता किंवा अन्यथा जशा प्रकारे नाव आहे तशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी एंटर करणं गरजेचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुमच्या आईचं नाव या ठिकाणी दहावीच्या सर्टिफिकेटवर किंवा प्रमाणपत्रावर जसं नाव आहे तशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी टाकणं गरजेचं आहे. त्यानंतर तुमच्या जोडीदाराचं नाव या ठिकाणी जर मॅरिड असेल तर तुम्ही या ठिकाणी तुमच्या जोडीदाराचे नाव किंवा तुमच्या पत्नीचं नाव किंवा पतीचं नाव टाकणं गरजेचं आहे. त्यानंतर पत्रव्यवहाराचा पत्ता तुम्हाला या ठिकाणी टाकणं गरजेचं आहे. या ठिकाणी तुमचा जो पूर्ण पत्ता असेल आधार कार्डवरचा जसा पत्ता असेल तशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी पत्ता टाकणं गरजेचं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुमचा जो जिल्हा असेल तो जिल्हा या ठिकाणी तुम्ही एंटर करा. त्यानंतर तुमचं जे महाराष्ट्र राज्य असेल ते राज्य या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करणं गरजेचं आहे. या ठिकाणी अशा प्रकारे या फॉर्मॅटमध्ये तुम्ही सिलेक्ट करा. त्यानंतर या ठिकाणी जो तुमचा पिनकोड असेल तो पिनकोड या ठिकाणी एंटर करा. त्यानंतर या ठिकाणी पहा पत्रव्यवहाराचा पत्ता जर तुमचा सेम असेल म्हणजे परमनंट ॲड्रेस आणि करंट ॲड्रेस जर सेम असेल तर या चेकबॉक्सवर तुम्ही क्लिक मार्क करू शकता. अशा प्रकारे ही तुमची माहिती संपूर्णपणे फिलअप होईल. या ठिकाणी पहा तुम्हाला नऊशे रुपयाचं पेमेंट करायचं आहे कास्ट कॅटेगरीसाठी, ओपनसाठी एक हजार रुपयाचं पेमेंट असणार आहे. या ठिकाणी व्हॅलिडेट your details या ऑप्शन तुम्ही क्लिक करून तुमची माहिती या ठिकाणी व्हॅलिडेट करू शकता. तर या ठिकाणी पहा एक मिस एरर दाखवत आहे की या ठिकाणी जी एस टी इनव्हॉइस तुम्हाला पाहिजे का, तर या ठिकाणी पहा परमनंट ॲड्रेस या ऑप्शनवर तुम्हाला जी एस टी इनव्हॉइस पाहिजे अशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी सिलेक्ट करू शकता. अशा प्रकारे ही सर्व माहिती फिलअप केल्यानंतर या ठिकाणी पहा मित्रांनो व्हॅलिडेट your details या ऑप्शन तुम्ही क्लिक करा. अशा प्रकारे व्हेरीफाईड सक्सेसफुली या ठिकाणी तुमची डिटेल्स होईल, म्हणजे तुमची या ठिकाणी बेसिक डिटेल्स या ठिकाणी सेव्ह होईल. त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट या ऑप्शन तुम्ही क्लिक करा. अशा प्रकारे तुमची बेसिक इन्फॉर्मेशन या ठिकाणी सेव्ह झाल्यानंतर या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला आता तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन तुम्हाला डिटेल्स भरायचं आहे. अठ्ठावीस तीन दोन हजार तेवीसला तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन कंप्लीट असणं गरजेचं आहे, म्हणजे तुम्ही या ठिकाणी हाफ इयरमध्ये हा फॉर्म फिलअप करू शकत नाही. तर या ठिकाणी पहा तुम्हाला सर्वप्रथम तुमचं उत्तीर्ण केलेलं परीक्षा या ठिकाणी टाकणं गरजेचं आहे. त्यानंतर विद्यापीठाचं नाव टाकणं गरजेचं आहे. त्यानंतर तुमची डिग्री असेल, पदवी असेल या ठिकाणी तुम्ही एंटर करा. त्यानंतर तुमचं सर्टिफिकेट नंबर एंटर करा.
त्यानंतर तुमचा उत्तीर्ण झालेला दिनांक तुमच्या सर्टिफिकेटवर असेल ती पाहून तुम्ही या ठिकाणी टाकणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्हाला किती टक्केवारी मिळाली ती टक्केवारी या ठिकाणी टाका. त्यानंतर तुमची जी काही श्रेणी असेल ती श्रेणी या ठिकाणी एंटर करा. या ठिकाणी पहा दहावीचं सर्टिफिकेट या ठिकाणी दहावीचं बोर्ड लातूर, त्यानंतर या ठिकाणी पहा दहावी एस एस सी, त्यानंतर सर्टिफिकेट नंबर, पासिंग दिनांक, त्यानंतर टक्केवारी, त्यानंतर क्लास, त्यानंतर एच एस सी लातूर, त्यानंतर आठ, त्यानंतर या ठिकाणी पहा सर्टिफिकेट नंबर, त्यानंतर या ठिकाणी पहा उत्तीर्ण वर्ष, त्यानंतर टक्केवारी, त्यानंतर सेकंड म्हणजे सेकंड क्लास, त्यानंतर फर्स्ट क्लास आहे, सेकंड क्लास आहे, तशा प्रकारे तुम्ही सिलेक्ट करा. त्यानंतर तुमचा डिप्लोमा असेल ती सर्व माहिती या ठिकाणी फिलअप करा. त्यानंतर तुमची पदवी असेल, पदव्युत्तर पदवी असेल, इतर कोणतं तुमच्याकडे सर्टिफिकेट असेल, प्रमाणपत्र एक, प्रमाणपत्र दोन असेल तर तशा प्रकारे टाका. जर तुमची पदव्युत्तर पदवी जर डबल असेल तर तशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी मेन्शन करू शकता. त्यानंतर या ठिकाणी पहा तुमचे एम एस सी I T झालेला असेल तर येस या ऑप्शन तुम्ही क्लिक करा. त्यानंतर तुमच्याकडे पाच वर्षाचा एक्सपिरियन्स असणं गरजेचं आहे, तर या ठिकाणी पहा येस या ऑप्शन तुम्ही क्लिक करा. जर तुम्ही या ठिकाणी जर तुमच्याकडे जर पदवी असेल तर पदवी असेल तर तुम्हाला या ठिकाणी तीन वर्षाचा एक्सपिरियन्स असणं गरजेचं आहे. या ठिकाणी माझी पदवी नाही तर या ठिकाणी पहा फक्त पाच वर्षाचा एक्सपिरियन्स लागेल. या ठिकाणी पहा do you have knowledge of Marathi language, तुमच्याकडे मराठी भाषेचं ज्ञान आहे का, येस या ऑप्शन तुम्ही क्लिक करा. कामाचा अनुभव दिनांक अठ्ठावीस तीन दोन हजार तेवीस रोजी स्थितीत अनुसरून म्हणजे तुम्हाला अठ्ठावीस तीन दोन हजार तेवीस पर्यंत तुमचा जो काना कामाचा अनुभव असणार आहे तो तुमचा पाच वर्षाचा एक्सपिरियन्स या ठिकाणी असणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी पहा तुमचं जे काही संस्थेचं नाव असेल तर तुम्ही या ठिकाणी एंटर करा. त्यानंतर या ठिकाणी पहा तुम्हाला कोणत्या तारखेपासून कामाचा अनुभव आहे तशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी तारीख मेन्शन करणं गरजेचं आहे. त्यानंतर तुमचा महिना, त्यानंतर या ठिकाणी तुमची काही डेट आहे जॉईनिंगची ते या ठिकाणी टाकणं गरजेचं आहे. त्यानंतर टिल डेटपर्यंत म्हणजे तुम्हाला कोणत्या तारखेपर्यंत कामाचा अनुभव आहे तशा प्रकारे तुम्ही एंटर करा. त्यानंतर कामाचे स्वरूप टाका. त्यानंतर सेवा समाप्तीचं कारण, जर एखाद्या वेळेस तुमची सेवा समाप्ती झाली असेल, जर तुम्ही काम सोडला असेल तर तशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी कारण टाकणं गरजेचं आहे. तुमचा या ठिकाणी कामाचा अनुभव या ठिकाणी दिसेल पाच वर्ष अकरा महिने एकोणीस दिवस. त्यानंतर तुमचं या ठिकाणी पहा मराठी भाषा रीड राईट स्पीक, त्यानंतर इंग्रजी भाषा रीड राईट स्पीक, तशा प्रकारे तुम्ही एंटर करणं गरजेचं आहे. त्यानंतर या ठिकाणी पहा व्हॅलिडेट your details या ऑप्शन तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमची सर्व संपूर्ण माहिती या ठिकाणी व्हेरीफाय होईल. या ठिकाणी ओके ऑप्शन तुम्ही क्लिक करा. या ठिकाणी नेक्स्ट सेव्ह, या ठिकाणी सेव्ह आणि नेक्स्ट या ऑप्शन तुम्ही क्लिक करा. अशा प्रकारे तुमचं या ठिकाणी पुणे महानगरपालिकेच्या अंतर्गत ज्या पोस्टसाठी तुम्ही अप्लाय करणार आहात त्या पोस्टसाठीचा तुमचा फॉर्म हा पूर्णपणे प्रिव्ह्यूमध्ये पाहायला मिळेल. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. या ठिकाणी पहा तुम्हाला नऊशे रुपयाचं पेमेंट करायचं आहे. ओपन कास्ट कॅटेगरीसाठी हजार रुपयाचं पेमेंट करायचं आहे, ते तुम्ही ऑनलाईन पद्धतीने पेमेंट करू शकता. यामध्ये काही बदल असेल, काही चुकला असेल तर तुम्ही या ठिकाणी याच ठिकाणी काळजीपूर्वक पूर्ण फॉर्म परत एकदा वाचा.
या ठिकाणी तुम्हाला डिक्लेरेशन द्यायचं आहे. या ठिकाणी डिक्लेरेशनमध्ये तुमचं जे काही चाइल्ड्स असतील, ज्याकडे जर तुमचं लग्न झालं असेल तर तशा प्रकारे तुम्हाला ही सर्व माहिती फिलअप करणं गरजेचं आहे. या ठिकाणी पहा, तुमचं मराठी इंग्रजी भाषा लँग्वेजमध्ये तुम्हाला वाचता येते, लिहिता येते. त्यानंतर या ठिकाणी पहा, I agree या ऑप्शन तुम्ही क्लिक करा. या ठिकाणी तुमची सिग्नेचर असेल. त्यानंतर या ठिकाणी कंप्लीट रजिस्ट्रेशन या ऑप्शन तुम्ही क्लिक करा. अशा प्रकारे तुमचा या ठिकाणी पूर्णपणे फॉर्म सबमिट होईल. हा फॉर्म सबमिट केल्यानंतर तुम्हाला परत एकदा एडिट करता येणार नाही, त्यामुळे या ठिकाणी तुमचं पूर्णपणे फॉर्म परत एकदा चेक करणं गरजेचं आहे. या ठिकाणी ओके ऑप्शन तुम्ही क्लिक करा. Are you sure to continue, okay option तुम्ही क्लिक करा. अशा प्रकारे तुमचा हा फॉर्म या ठिकाणी सबमिट होईल. या ठिकाणी तुम्हाला आता नऊशे रुपयाचं पेमेंट करायचं आहे. या ठिकाणी जो कॅप्चा कोड दिला तो कॅप्चा कोड या ठिकाणी ॲज it is तुम्हाला टाकणं गरजेचं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला सबमिट या ऑप्शन तुम्ही क्लिक करा. या ठिकाणी सबमिट या ऑप्शन तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला do you want to submit payment केल्यानंतर तुम्हाला कसल्याही प्रकारचं या फॉर्ममध्ये एडिट करता येत नाही, त्यामुळं काळजीपूर्वक पूर्णपणे फॉर्म सबमिट करा. या ठिकाणी ओके या ऑप्शन तुम्ही क्लिक करा. ओके या ऑप्शन तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर जे काही पेमेंटचं गेटवे असेल ते गेटवे या ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने दिसेल. या ठिकाणी पहा, क्रेडिट कार्ड असेल, डेबिट कार्ड असेल, अदर डेबिट कार्ड असेल, इंटरनेट बँकिंग असेल, वॉलेट कॅश असेल किंवा क्यू आर कोड असेल किंवा यू पी आयच्या माध्यमातून तुम्ही पेमेंट करू शकता. या ठिकाणी पहा, यू पी आयच्या माध्यमातून मी पेमेंट करणार आहे. या ठिकाणी पहा, मेक पेमेंट या ऑप्शन तुम्ही क्लिक करा. मेक पेमेंट या ऑप्शन तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला नऊशे रुपयाचं या ठिकाणी पेमेंट करणं गरजेचं आहे. प्रोसीड विथ पेमेंट या ऑप्शन तुम्ही क्लिक करा. अशा प्रकारे तुमचा जो काही यू पी आय पिन असेल तर या ठिकाणी एंटर करू शकता. त्यानंतर या ठिकाणी पहा, जो क्यू आर कोड स्कॅन आहे तो क्यू आर तुम्ही या ठिकाणी स्कॅन करणं गरजेचं आहे आणि स्कॅन केल्यानंतर तुम्ही या ठिकाणी पेमेंट करू शकता. क्यू आर कोड स्कॅन करून पेमेंट करू शकता, अन्यथा तुम्ही या ठिकाणी जो तुमचा यू पी आय पिन असेल तो यू पी आय पिन या ठिकाणी एंटर करून तुम्ही पेमेंट करणं गरजेचं आहे. अशा प्रकारे या ठिकाणी मित्रांनो पुणे महानगरपालिकेच्या अंतर्गतची पदभरती आली होती, त्या पदभरती संदर्भाचा हा डेमो व्हिडिओ होता की तुम्ही ऑनलाईन पद्धतीने फॉर्म कशा पद्धतीने फिलअप करणार. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. जर व्हिडिओ आला असेल तर आपल्या मित्रांना सुद्धा शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.